आपण पाहताय News18 Lokmat आणि इथून पुढचा अर्धा तास सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. रिपब्लिक मीडिया नेटवर्कचे सर्वेसर्वा आणि रिपब्लिक चॅनलचे संपादक arnab goswami यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. अलिबाग कोर्टानं पोलीस कोठडीची विनंती अमान्य करत गोस्वामी यांना न्यायालयीन कोठडी सुनावली. इंटिरियर डिझायनर अन्वय नाईक यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. आज त्यांचा जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयात सुनावणीसाठी दाखल होणार आहे. त्यात गोस्वामी यांना जामीन मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. हे सगळं प्रकरण जुनं आहे, त्याची फाईल बंद झाली होती, मात्र आता हे प्रकरण पुन्हा उघडण्यात आलं असं म्हटलंय भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी. arnab goswami यांच्या अटकेचा त्यांनी निषेध केला आहे. नवी मुंबईतल्या APMC बाजारपेठेत शेतकऱ्याचा शेतमाल गाडीतच पडू नये. शेतकऱ्यांच्या तब्बल 200 गाड्या शेतमालाचं नुकसान होतंय. माथाडी युनियनच्या दादागिरीमुळे गाड्या खालती करू दिल्या जात नाहीत असा आरोप करण्यात येतोय. स्वतः काम करायचं नाही आणि दुसऱ्याला काम करू द्यायचं नाही आणि 200 रुपये युनियनची पावती जबरदस्तीनं फाडायची असा आरोप या सगळ्यांवर होतोय. राज्यातल्या नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी. गेल्या 7 महिन्यांपासून पेक्षाही जास्त काळ बंद असलेली चित्रपटगृह आणि नाट्यगृह राज्य सरकारनं सुरू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. आजपासून ही चित्रपटगृह सुरू होत आहेत. याबद्दल राज्य सरकारनं काल औपचारिक घोषणा केली. 50% आसन क्षमतेनं चित्रपटगृह सुरू करायला सरकारनं परवानगी दिली आहे. त्यामुळे नागरिकांना आता चित्रपट आणि नाट्यगृहात जाऊन आनंद लुटता येईल. कोरोना प्रतिबंधित क्षेत्राबाहेर असलेल्या सगळ्या चित्रपटगृहांना आणि नाट्यगृहांना तसंच मल्टिप्लेक्सना ही संमती देण्यात आली आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय महत्त्वाचा आहे. दरम्यान मार्गदर्शक तत्वांचं मात्र काटेकोरपणे पालन करण्याच्या सूचना सरकारनं दिल्या आहेत. कोरोना प्रतिबंधित क्षेत्र अर्थात कंटेनमेंट झोन वगळता स्विमिंग पूल उघडण्यास संमती देण्यात आली. राज्य सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्व नियमांचं पालन करावं तसंच सॅनिटायझेशन करावं अशा सूचना सरकारनं दिल्या आहेत. चित्रपटगृह आणि मल्टिप्लेक्स, नाट्यगृह तसंच स्विमिंग पूल पाठोपाठ योगा इन्स्टिट्यूट आणि इंडोर गेम्स या सेवांना सुद्धा परवानगी देण्यात आली आहे. मात्र या सेवा सुरू करण्यापूर्वी कोरोना संदर्भातील सर्व नियमांचं पालन करणं बंधनकारक असेल. राज्य पूर्वपदावर आणण्यासंदर्भात गांभीर्यानं प्रयत्न सुरू असल्याचं मंत्री विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. नोव्हेंबर अखेरपर्यंत मुंबईसह राज्य पूर्वपदावर आणण्याकरता प्रयत्न सुरू असल्याचं वडेट्टीवार म्हणाले.
राज्य पूर्वपदावर आणण्याचे प्रयत्न सुरू असून लोकल सेवा सुद्धा सुरू करण्यासंदर्भात केंद्राला 4 वेळा पत्र लिहिल्याची माहिती त्यांनी दिली आहे. राज्य सरकार लोकल सुरू करत असून पोलीस आणि विविध यंत्रणांच्या संदर्भात चर्चा सुरू आहे आणि आम्ही सर्व सहकार्यासाठी रेल्वेकरता तयार आहोत, असंही त्यांनी नमूद केलं. दिवाळीनंतर मंदिरं खुली करण्यासंदर्भातला जो निर्णय आहे तो मुख्यमंत्री उद्धव ठाकरे घेतील आणि सकारात्मक असेल, अशी माहिती विजय वडेट्टीवार यांनी दिली. मंदिरं सुरू करण्यासंदर्भात राज्य सरकार सकारात्मक असून दिवाळी सणाच्या नंतर मंदिरं सुरू केली जातील, असं त्यांनी नमूद केलं. नाणार रिफायनरीसाठी आपल्या नातेवाईकांनी जमीन खरेदी केली होती हे माहीत असताना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी नाणार रिफायनरी रद्द करण्याचं धाडस दाखवल्याचा गौप्यस्फोट खासदार विनायक राऊत यांनी केला. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नातेवाईकांनी सुजी कंपनीच्या माध्यमातून नाणार रिफायनरीसाठी जमीन खरेदी केली होती, तरी रिफायनरी रद्द करण्याचं धाडस त्यांनी दाखवलं, हे फक्त नारायण राणे करू शकत नाहीत, असंही राऊत म्हणाले. मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं येत्या 7 नोव्हेंबरला थेट मुख्यमंत्री निवासस्थानी आंदोलन करण्यात येणार आहे. तर दुसऱ्या बाजूनं 7 तारखेला पंढरपूर पासून पायी दिंडी काढण्यात येईल. 7 तारखेला मुख्यमंत्री यांच्या घरावर मशाल मोर्चा, तर दिंडी थेट मंत्रालयावर घेऊन जाऊ, असं म्हटलंय समन्वयक रमेश केरे पाटील यांनी. मराठा आरक्षणासाठी पहिली मागणी असली पाहिजे ती म्हणजे अशोक चव्हाण यांना समितीतून बाहेर काढण्याची, असं ट्विट निलेश राणे यांनी केलंय. अशोक चव्हाण यांना काही कळत नाही असं मी माझ्या अनुभवातून सांगतो, असंही निलेश राणे म्हणाले. उद्धव ठाकरेंप्रमाणेच अशोक चव्हाण यांना सुद्धा सगळं आयतं मिळालं म्हणून विषय समजत नाहीत, या पदावर हुशार आणि आक्रमक व्यक्तीची गरज आहे, असं ट्विट निलेश राणे यांनी केलंय. राणे यांच्या ट्विटच्या माध्यमातून त्यांनी अशोक चव्हाण आणि मुख्यमंत्र्यांवर जोरदार निशाणा साधलाय. भाजप शासित राज्यांमधील महिला आणि दलितांवरील वाढत्या अत्याचारांच्या विरोधात चैत्यभूमी दादर इथे काँग्रेसनं धरणं आंदोलन केलं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात, मुंबईचे अध्यक्ष एकनाथ गायकवाड, ऊर्जामंत्री नितीन राऊत, आमदार भाई जगताप यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. बॉलिवूडची अभिनेत्री कंगना राणावत आणि शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्यातला वाद अद्यापही संपलेला नाही. प्रसारमाध्यमं तसंच सोशल मीडियाच्या माध्यमातून दोघेही एकमेकांवर सतत टीका करत असतात. आरोप प्रत्यारोपांची मालिका अद्याप सुरूच असून आता कंगनानं संजय राऊत यांच्या ट्विटवर प्रतिक्रिया देताना लांडग्यांचा कळप असा उल्लेख केला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा संजय राऊत आणि कंगना राणावत यांच्यात वाद सुरू होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान किसान सन्मान योजनेची तब्बल 2.25 लाख अपात्र लाभार्थींची यादी समोर आल्याची बाब उघडकीस आली आहे. अर्थसहाय्याचा लाभ मात्र या सगळ्यांनी घेतला होता असं धक्कादायक वास्तव यातून समोर आलंय. राज्यभरात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अशा पद्धतीनं तब्बल 205 कोटी रुपये जमा झाले असून या सर्व रकमेची जिल्हा प्रशासनामार्फत वसुली सुरू झाली. लोकसभा निवडणुकांच्या पूर्वी मोदींनी देशभरातील शेतकऱ्यांना वर्षाकाठी 6,000 रुपये आर्थिक मदत देण्याचं जाहीर केलं होतं, पण या योजनेसाठी खरं तर करदाते शेतकरी अपात्र होते. परभणीमध्ये शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं विविध मागण्यांसाठी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, तसंच कोणत्याही निकषांशिवाय शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 50,000 रुपयांची आर्थिक मदत देण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. यावेळेला महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाल्याचंही पाहायला मिळालं. बुलढाण्यामध्ये प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी मोर्चा काढत शाळा सुरू करण्याची मागणी केली. संग्रामपूर तालुक्यातील तहसीलदार कार्यालयावर विद्यार्थ्यांनी हा मोर्चा काढला. यावेळेला विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. तहसीलदार कार्यालयात उपस्थित नव्हते, त्यामुळे आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांनी ठिय्या मांडला. शालेय विद्यार्थ्यांच्या मोर्चामुळे उपस्थित अधिकाऱ्यांनी मात्र मोठं आश्चर्य व्यक्त केलं. राज्यभरात 8,728 जणांनी कोरोनावर मात केली, तर 5,505 नव्या रुग्णांची नोंद झाली. दिवसभरात 125 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. राज्यात कोरोनातून बरे होण्याचं प्रमाण आता 90.68% पोहोचलंय. पुण्यामध्ये कोरोनाच्या 328 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. 316 जणांनी कोरोनावर मात केली. सध्या पुण्यामध्ये ॲक्टिव्ह कोरोनाग्रस्तांची संख्या 5053 आहे. शौचालयाला गेलेल्या महिलेवर अज्ञात व्यक्तीनं प्राणघातक हल्ला करत विनयभंग करत डोळे निकामी केल्याचा धक्कादायक प्रकार शिरूर तालुक्यात उघडकीस आला. या क्रूर कृत्यामुळे परिसरात मोठी दहशत पसरली. या हल्ल्यामध्ये महिला गंभीररित्या जखमी झाली असून या महिलेवर पुण्यातल्या ससून रुग्णालयात उपचार सुरू झाले. दरम्यान अज्ञात हल्लेखोराच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. गाडीचे ऑइल लीक झाल्याचं सांगून बॅग लिफ्टिंग करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा नाशिक पोलिसांनी पर्दाफाश केला. यामध्ये 8 जणांच्या टोळीचा पोलिसांनी मुसक्या आवळलेत. क्राईम युनिट 1नं इंदोरमध्ये जाऊन ही कारवाई केली. आरोपींच्याकडून 10,86,000चा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आला आहे. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आणि दिल्ली या ठिकाणी ही टोळी बॅगा चोरण्याचं काम करायची. या टोळीच्याकडून अजूनही काही मोठे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. चारचाकी वाहनातून आलेल्या 3 ते 4 हल्लेखोरांनी हवेमध्ये गोळीबार करत बांधकाम व्यावसायिकाचं अपहरण केलं. ही घटना 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. औरंगाबादमधल्या देवनगरीजवळच्या PWD कॉलनीत हा प्रकार झाला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. नजीम पठाण, रऊफ पठाण असं अपहरण झालेल्या बांधकाम व्यावसायिकाचं नाव आहे. सुदैवानं अपहरणकर्त्याची गाडी खराब झाल्यानं पठाण यांना जखमी करून गाडी सोडून अपहरणकर्ते फरार झाले.
वसईमध्ये ऑनर किलिंगचा एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. 18 वर्षीय तरुणीचं एका मुलासोबत प्रेम होतं. त्याच्या रागातून तरुणीच्याच आई वडील आणि भावानं वसईतल्या सुरूच्या बागेतील झुडपांमध्ये ओढणीनं गळा आवळून तिला ठार केल्याचं समजतं. पण सुदैवानं या तरुणी गळा आवळताना ती बेशुद्ध झाली आणि तिचा जीव वाचला. या प्रकरणी वसई पोलिसांनी तीनही जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. विना मास्क फिरणाऱ्या नागरिकांवर पोलीस कारवाई करत असताना दुचाकीवरून आलेल्या दोघांनी पोलिसांना शिवीगाळ करत दमदाटी केल्याची घटना पिंपरी चिंचवडमध्ये घडली. या प्रकरणी मुख्य आरोपी अभिषेक टेकल आणि हरीश कांबळे यांच्यावर कारवाई करण्यात आली. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गालगत हॉटेलमध्ये चालणाऱ्या सेक्स स्कॅन्डलचा पोलिसांनी पर्दाफाश केला. या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 3 मुलींची पोलिसांनी सुटका केली. बोरीभडक गावच्या हद्दीतल्या त्रिमूर्ती हॉटेलमध्ये पोलिसांनी कारवाई केली. दौंडचे पोलीस उप अधीक्षक राहुल धस यांच्या मार्गदर्शनाखाली यवत पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी ही धडक कारवाई केली. ओला टॅक्सीच्या मध्ये विसरलेले लग्नाचे दागिने ठाणे पोलिसांनी नववधू प्रियांका भोईटेला पुन्हा परत मिळवून दिले. त्यावेळेला पोलिसांनी मोठ्या हुशारीनं या प्रकरणाचा तपास केला. प्रवाशाचे दागिने ओला टॅक्सी ड्रायव्हरनं मुंब्रा कौसा इथल्या एका ज्वेलरला विकले होते. पोलिसांनी हुशारीनं ओला ड्रायव्हरचा शोध घेत ज्वेलरचं दुकान गाठलं आणि प्रियांका भोईटे हिचे दागिने तिला परत मिळवून दिले. पोलिसांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये फटाके उडवण्यावर बंदी घालण्यात यावी अशी मागणी राजकीय पक्षांनी केली. राष्ट्रवादीचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी तशा प्रकारचं पत्र राज्य सरकारला लिहिलंय. कोरोना हा फुफ्फुसाशी संबंधित आजार आहे, त्यामुळे दिवाळीत फटाके उडवण्यावर बंदी घालावी अशी मागणी त्यांनी केली. यामुळे फटाके स्टॉलधारकांचं धाबंच धरणं आणलंय. बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकेचं राष्ट्राध्यक्षपद नेमकं कोणाला मिळणार याचा निर्णय अजूनही अधांतरी आहे. विद्यमान अध्यक्ष आणि रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांना आव्हान देणारे डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार जो बायडेन या दोघांनी आपापले पारंपरिक मतदार आणि गट राखले आहेत. त्यामुळे निकाल फिरवू शकतील अशा मोजक्याच राज्यांकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री उशिरा प्रातिनिधिक मतांपैकी बायडेन यांना 224 तर ट्रम्प यांना 213 मतं मिळाली होती. 3 राफेल लढाऊ विमानांची दुसरी तुकडी बुधवारी भारतात दाखल झाली. गुजरातमधल्या जामनगर एअरबेसवर ही विमानं उतरली. यापूर्वी पंजाबमधल्या अंबालामध्ये 5 राफेल विमानांची पहिली बॅच दाखल झाली होती. भारतानं फ्रान्सकडून एकूण 36 राफेल विमानांची खरेदी केली आहे. ती टप्प्याटप्प्यानं भारतात दाखल होत आहेत. आतापर्यंत एकूण 8 विमानं भारतात दाखल झाली आहेत.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी पाकिस्तानला कडक शब्दात इशारा दिला. पाकव्याप्त काश्मीर हा भारताचाच भाग आहे, हे पाकिस्ताननं मुळीच विसरू नये. पूर्वी पाकव्याप्त काश्मीर हा भारताचाच भाग होता आणि आताही आहे, यापुढेही राहील, असं राजनाथ सिंह म्हणाले. बिहारच्या मुझफ्फरपूर इथल्या एका प्रचारसभेत ते बोलत होते. अहमदाबादमध्ये झालेल्या भीषण स्फोटाची दृश्य समोर आले आहेत. CCTV कॅमेऱ्यातली ही दृश्य अंगाचा थरकाप उडवणारी आहेत. अहमदाबादमध्ये एका केमिकल कंपनीमध्ये बॉयलरचा भीषण स्फोट झाला. यामुळे कपड्यांचं गोदाम आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. अहमदाबादमधल्या केमिकल कंपनीत झालेल्या स्फोटामुळे अख्ख्या गोदामाला भीषण आग लागली. दरम्यान इमारतीत हा जो स्फोट झाला त्या स्फोटात 9 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. आणखी 4 जण ढिगाऱ्याखालती अडकले असण्याची भीती व्यक्त केली जाते. पश्चिम बंगाल, राजस्थान आणि महाराष्ट्रानंतर आता केरळ राज्यानं सुद्धा सीबीआयला राज्यात सामान्य तपासासाठी परवानगीला स्थगिती दिली. त्यामुळे राज्यामध्ये चौकशी करायची झाल्यास सीबीआयला केरळ राज्याची सुद्धा आता परवानगी घ्यावी लागेल. सीबीआयला रोखणारं केरळ हे चौथं बिगर भाजप शासित राज्य ठरलं आहे. देशाची राजधानी नवी दिल्लीमध्ये कोरोनाची तिसरी लाट सुरू झाल्याची माहिती मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दिली आहे. दिल्लीमध्ये कोरोनाच्या संख्येनं पुन्हा एकदा उसळी घेतल्याचं समोर आलं आहे. माझ्या मते आपण याला तिसरी लाट म्हणू शकतो, असं केजरीवाल म्हणाले. तसंच घाबरण्याची आवश्यकता नसून आवश्यक ती सर्व पावलं सरकार उचलत असल्याचंही त्यांनी नमूद केलं. इंडियन प्रीमियर लीग क्रिकेटचा थरार आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून आज रंगणाऱ्या पहिल्या क्वालिफायर सामन्यामध्ये मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स हे दोनही बलाढ्य संघ एकमेकांना भिडतील. हे दोनही संघ 13व्या पर्वाच्या अंतिम फेरीमध्ये मजल मारण्यासाठी उत्सुक आहेत. 4 वेळा IPLचं जेतेपद पटकावणाऱ्या मुंबई इंडियन्सनं 14पैकी 9 सामने जिंकत 18 गुणांनिशी गुणतालिकेत वर्चस्व गाजवलंय, तर दिल्लीनं 16 गुणांचं दुसरं स्थान कायम ठेवलंय. रोहित फॉर्मात नसल्याचा आम्ही फायदा घेणार आहोत, असं क्रिकेटपटू शिखर धवननं म्हटलंय. रोहित खूप चांगला खेळाडू आहे, मात्र यंदा त्याला फारसे चांगले सामने खेळायला मिळाले नाहीत. आम्ही या गोष्टीचा नक्कीच फायदा उठवू शकतो. आज आम्ही एकमेकांच्या विरोधात उतरणार आहोत, पण त्यामुळे एकमेकांच्या कमजोर बाजूंचा अभ्यास करून आम्ही आमची रणनीती आखली आहे, असंही शिखर धवननं म्हटलंय. आपण मांडीच्या स्नायूच्या दुखापतीतून पूर्णपणे बरे झालो आहोत, अशी कबुली मुंबई इंडियन्सचा कॅप्टन आणि सलामीवीर रोहित शर्मानं दिले. मुंबई इंडियन्सकडून मंगळवारी सनरायझर्स हैदराबाद विरुद्धच्या लढतीमध्ये खेळत असताना रोहितनं तंदुरुस्तीवरून होणाऱ्या चर्चांना पूर्णविराम दिला. हैदराबाद विरुद्धच्या लढतीमध्ये रोहित हा खेळला होता आणि अवघ्या 4 धावांवर बाद झाला होता. मात्र 2 आठवड्यानंतर त्याचं पुनरागमन होत आहे. मुंबई इंडियन्सकडून 4 लढतींना रोहित शर्मा मुकला होता.
दुसऱ्या मानांकित स्टेफानोस स्टिस्टिपासनं जवळपास 3 तास लढत दिली आणि त्याला युगो हंबर्ट याच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. दुसऱ्या फेरीत त्याचा पराभव झाला. 34व्या मानांकित फ्रान्सच्या हंबर्टनं ही लढत 7-6, 6-7, 7-6 अशी जिंकली. 3 वर्षांपूर्वी तब्बल 700 जणांमध्ये नसलेल्या हंबर्टनं अलीकडेच व्यावसायिक दौऱ्यांना सुरुवात केली असून त्याच्यासाठी हा विजय अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. आदित्य नारायण यांच्या घरी लग्नाची लगबग सुरू झाली आहे. नुकताच आदित्य आणि श्वेता रोका हिचा समारंभ पार पडला होता. आदित्यच्या एका फॅन पेजवर या दोघांच्या समारंभाचे काही फोटो शेअर करण्यात आले. माझी आई काळूबाई या मालिकेतून मला काढलं नाही, मीच मालिका सोडली अशी प्रतिक्रिया प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडनं व्यक्त केली. मला सेटवर विवेक सांगळे यांच्याकडून शिवीगाळ करण्यात आली, माझ्याबद्दल अर्वाच्य अपशब्द वापरण्यात आले असं तिनं म्हटलंय. तर निर्मात्या अलका कुबल यांनी केलेले आरोप प्राजक्तानं फेटाळून लावले आहेत. यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज 18 लोकमतवर सुरूच राहील.